डॉक्टर राजेंद्र बर्वे यांच्या गुड मॉर्निंग टिप्स प्रसन्न विचारांसाठी या पुस्तकातील एक लघुलेख, तारेवरची कसरत. जीवन ही तारेवरची कसरतच असते, कठीण, क्लेशकारक आणि थकवणारी. जीवन आहे खरं असं आव्हानात्मक, कधी फसवणारं, कधी हसवणारं. रस्त्यावरील डोंबाऱ्याच्या खेळावरून हा वाक्प्रचार आला असणार. त्याच खेळाचं निरीक्षण केलं तर आणखी दोन गोष्टी नजरेस पडतात. एक म्हणजे तारेवर कसरत करणाऱ्या खेळाडूला साथ देतो तो ढोलकीवाला आणि खेळाडूच्या हातातील आडवा बांबू. तारेवरची कसरत म्हणजे लहान मोठ्या खडतर प्रसंगांमधून स्वतःला वाचवत नि सावरत पुढे जात राहायचं. खेळाडूच्या हातातील बांबू म्हणजे आपण स्वीकारलेली मूल्य. जीवनातील तोल सांभाळण्यासाठी मूल्यांवर पकड ठेवणं अतिशय आवश्यक. जीवनाला स्थिर करण्यासाठी आणि तरीही प्रगती करण्यासाठी या मूल्यांचा वापर करावा लागतो. सचोटी, प्रामाणिकता, प्रेम, आपुलकी आणि महत्त्वाकांक्षा अशा स्वरूपांची मूल्य. ही मूल्य मूलभूत तरी गतिमान. तारेवरची कसरत खडतर असली तरी त्याचे क्लेश कमी करण्यासाठी ढोलकीवाल्याची ढोलकीवरची दमदार थाप आणि सुगम ताल खूप गरजेची. ढोलकीवाला म्हणजे जीवनाचे साथीदार, कधी मित्र कधी जोडीदार. ते आपल्याबरोबर तारेवरून चालत नसतात, असतात दूर, पण त्यांची आश्वासक उपस्थिती फार मोलाची. त्यांच्या प्रोत्साहनाच्या जोरावर जीवनातल्या संकटांचं आव्हान पेलण्यात आपल्या अंगभूत गुण व कौशल्याचा कस लागल्याचं समाधान होतं. हा जोडीदार नुसता असत नाही, त्याच्या ढोलकीचा ताल जीवनातली नीरसता कमी करतो. तारेवरच्या कसरतीमधून कधी नृत्य निर्माण होतं ते आपल्याला कळतही नाही. खरंच ही तारेवरची कसरत पूर्ण करत असताना आपल्याला आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची मौलिक अशी साथ लाभत असते. मात्र सगळ्यात अनमोल साथ जर कोणाची आपल्याला लाभत असेल तर ती आहे आपल्या सहजीवनातल्या जोडीदाराची. धन्यवाद.